Bhagat Singh आणि chandrashekhar azad दोन अतिशय जिगरी दोस्त. भारताच्या क्रांतिकारी लढ्यामध्ये ज्यांनी आपलं वीरमरण देऊन आपलं देहत्याग करून खूप मोठं बलिदान दिलं आणि या भारताच्या क्रांतिकारी लढ्याला प्रेरणा दिली. पण या दोघांची जी ओळख होते ती म्हणजे क्रांतिकारक, आणि क्रांती ही शस्त्रांच्या अभावी होत नाही. या चंद्रशेखर आझादांनी आणि भगतसिंहांनी सुद्धा एक एक शस्त्र वापरलं होतं. पण ती शस्त्र आज नेमकी कुठं आहेत, त्यांनी वापरलेल्या बंदुका कुठं आहेत, त्या कुठं ठेवल्यात, त्या कशा सापडल्यात, याचा शोध घेणारी आजची ही गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Police superintendent John Saunders याचा भगतसिंह आणि राजगुरू यांनी 17 डिसेंबर 1928 रोजी वध केला. या शिक्षेत पुढे भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांनाही फाशी झाली. भगतसिंहांचा हा खटला लाहोर कॉन्स्पिरसी केस म्हणून इतिहासामध्ये प्रसिद्ध झाला आहे. याच खटल्यामध्ये भगतसिंहांनी ज्या बंदुकीचा वापर करून सॉन्डर्सला मारलं तिला प्रमुख दुवा म्हणून पुढे ठेवण्यात आलेलं होतं. सदर बंदूक असेंब्लीमधून जप्त करण्यात आली असं ब्रिटिश अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. आणि 16 ऑक्टोबर 1930 रोजी DSP Niaz Ahmad Khan, जे CIDचे DCP होते, यांच्याकडे ती बंदूक देण्यात आली होती. ही एवढी एकच शेवटची नोंद आपल्याला बंदुकीविषयी सापडते जी भारतामध्ये करण्यात आली होती. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळालं, पाकिस्तानची निर्मिती झाली आणि लाहोर पाकिस्तानात गेलं. भगतसिंहांशी निगडीत अनेक कागदपत्र, जवळजवळ 116 ते 120 फाईल्स या लाहोरलाच राहिल्या, पाकिस्तानामध्ये राहिल्या. त्याच्यानंतर या फाईल्सचा अभ्यास करण्याची संधी भारतातल्या काही निवडक अभ्यासकांना मिळाली. त्याच्यामध्ये चमनलाल आहेत, त्याच्यामध्ये मलविंदरजीत सिंग वरेच आहेत, त्याच्यामध्ये जुपिंदरजीत सिंग आहेत. असे काही फार कमी लोक आहेत त्यांना या कागदपत्रांचा अभ्यास करण्याची संधी मिळाली. आणि या कागदपत्रांमधून त्यांना समजलं की भारतातल्या पंजाबमधील फिलोर येथे असणाऱ्या पंजाब पोलीस अकॅडमीमध्ये भगतसिंहांची बंदूक आहे. तात्काळ धावाधाव सुरू झाली. शोध घेतल्यानंतर समजलं की 7 ऑक्टोबर 1969 रोजी इंदोर येथे असणाऱ्या Central School of Weapon and Tactics या BSFच्या शस्त्र प्रशिक्षण संस्थेमध्ये ही बंदूक हलवण्यात आली होती. इंदोर येथे चौकशी केली असता अशा प्रकारची कोणतीही बंदूक इथं नसल्याचं आपल्याला समजलं. भगतसिंहांची बंदूक automatic, rimless and smokeless, 32 bore pistol, Colt US company made. बंदुकीचा body number होता 168896 आणि बंदुकीचा बट नंबर होता 460M. या बंदुकीला 32 बोर का म्हणायचं, कारण बंदुकीच्या गोळीचा आतला जो डायमीटर आहे तो 0.32 इंचाचा होता. 8.1 mm बॅरल असलेली ही बंदूक 9 ऑक्टोबर 2016 रोजी इंदोरच्या CSWTच्या IGकडून एक पत्र the Tribune नावाच्या वृत्तपत्राकडे आलं, ज्यामध्ये लिहिलेलं होतं की भगतसिंहांची बंदूक CSWTच्या संग्रहालयामध्ये आहे. अनेक शस्त्रांना त्या संग्रहालयामध्ये डिस्प्लेला ठेवण्यामध्ये आलं होतं, त्यांना रंग देण्यामध्ये आलेला होता. आणि ज्यावेळेस या बंदुकीवरचा रंग साफ केला त्यावेळेस त्याचा जो बॉडी नंबर मिळाला त्या बॉडी नंबरवरून भगतसिंहांची बंदूक ओळखण्यास मदत झाली.
इसवी सन 1531 पासून तयार करण्यात आलेल्या सर्व बंदुकीचे एक एक मॉडेल या संग्रहालयामध्ये ठेवलेले होते. आणि याच्यामध्येच भगतसिंहाच्या बंदुकीला जो काळा रंग देण्यात आला होता तो रंग काढला, त्या बंदुकीचा बॉडी नंबर समोर आला आणि त्यावरून भगतसिंहाची बंदूक अचानकपणे लोकांच्या समोर आली. या इंदोरच्या म्युझियममध्ये स्वातंत्र्यपूर्व काळातील ॲटोमॅटिक पिस्टल एवढंच काय ते महत्त्व या बंदुकीचं आधी सांगण्यात येत होतं. नंतर जुपिंदरजीत सिंह यांनी ही बंदूक समोर आणण्यासाठी घेतलेले कष्ट फळाला आले. त्याचबरोबर चमनलाल, गुरुदेव सिंग यांनीही या शोधकार्यामध्ये प्रचंड मोठी मदत केली होती. ज्या प्रकारे ही बंदूक मिळाली अगदी त्याच प्रकारे भगतसिंहांशी निगडीत अनेक वस्तू भारतभर विखुरल्या गेल्या असतील ज्यांचा शोध लागायला हवा अशा प्रकारची मागणीसुद्धा अभ्यासकांनी करायला सुरुवात केली. अखेरीस बंदूक जगासमोर आली. या शोध मोहिमेमध्ये दोन फार मोठे योगायोग झाले ज्याची इथं नोंद आपण आवर्जून घेतलीच पाहिजे. भारतातली बंदुकीची, भगतसिंहांच्या बंदुकीची शेवटची जी नोंद आहे ती 7 ऑक्टोबर 1669 रोजीची. या दिवशी ती इंदोरला हलवण्यात आली. या तारखेच्या बरोबर 39 वर्षाआधी 7 ऑक्टोबर 1930 रोजी सॉन्डर्स हत्येचा निकाल लागला होता, ज्यामध्ये भगतसिंहांना फाशीची शिक्षा सुनावण्यामध्ये आली होती. त्याचबरोबर बंदूक उजेडात आली 9 ऑक्टोबर 2016 रोजी. द ट्रिब्यूनमध्ये या बंदुकीची बातमी छापून आली होती. या तारखेच्या 86 वर्षाआधी लाहोर कॉन्स्पिरसी केसचा निकाल द ट्रिब्यूनमध्ये छापून आला होता, तेही सर्व क्रांतिकारकांच्या फोटो आणि दिलेल्या शिक्षेसहित. एका वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये अशी घटना घडणे ही निव्वळ गौरवशाली बाब आहे. ही गोष्ट झाली भगतसिंहांच्या बंदुकीची. आता आपण आझादांच्या बंदुकीची गोष्ट बघू. chandrashekhar azad म्हणजे जबरदस्त क्रांतिकारी नेता, भारदस्त तब्येत, मिशांना पीळ देणारा रुबाबदार बलदंड तरुण. आझादांच्या नुसत्या पुतळ्याकडे पाहिलं तरी आपलं रक्त सळसळतं. एवढी प्रचंड ऊर्जा असणारा हा पैलवानी बाजाचा आणि विद्वान बुद्धीचा हा क्रांतिकारक. भगतसिंहांच्या फाशीच्या एक महिना आधी 27 फेब्रुवारी 1931 रोजी त्यांचं दुर्दैवी निधन झालं. नोटबावर आणि काही सैनिकांसोबत झालेल्या दुमश्चक्रीमध्ये आझादांना वीरमरण प्राप्त झालं होतं. फुलचंद जैन यांच्या नोंदीनुसार आझादांकडं 448 रुपये आणि 22 रिकाम्या तसेच 16 भरलेली जिवंत काडतुसं मिळाली होती. याचसोबत आझादांनी प्रतिकार केलेली कोल्ट पिस्टलसुद्धा इंग्रजांनी जमा करून घेतली होती. भारत स्वतंत्र झाला. इंग्रजांनी भारतातून अनेक गोष्टी आपला मालकी हक्क दाखवत इंग्लंडला नेल्या. त्यामध्येच या नटबावरने chandrashekhar azad यांची ही कोल्ट पिस्टल लंडनला नेली. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक ठिकाणी नवनवीन संग्रहालयांची उभारणी करायला सुरुवात झाली. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची माहिती येणाऱ्या पिढ्यांना मिळावी म्हणून अनेक नेत्यांचे फोटो, त्यांच्या वापरातल्या काही खाजगी वस्तू, वृत्तपत्राची कात्रणे या सगळ्या गोष्टी लोकांना पाहण्यासाठी खुल्या करण्यात आल्या. त्यामध्ये सुधीर विद्यार्थी नावाच्या एका ध्येयवेड्या व्यक्तीला आझादांच्या बमतुल बुखाराचं वेड लागलं. chandrashekhar azad आपल्या अखेरच्या काळामध्ये अलाहाबादच्या कटरा मोहल्ला इथं भवानी सिंग रावत या व्यक्तीच्या किंवा या क्रांतिकारकाच्या घरामध्ये राहत होते.
त्यांचा शोध घेऊन त्यांची ती माउजर बंदूक शोधण्याचा प्रयत्न या सुधीर विद्यार्थी यांनी करायला सुरुवात केली. दुसरीकडं रामकृष्ण खत्री यांनीही आझादांच्या बंदुकीचा कुठं ठाव ठिकाण लागतोय का याचा शोध करायला सुरुवात केली होती. यामध्येच नटबावरकडे असणाऱ्या आझादांच्या पिस्तूलची बातमी रामकृष्ण खत्री यांना समजली. अलाहाबादच्या कमिशनर मुस्तफीमार्फत नटबावरकडून ती बंदूक परत मिळवण्यासाठी या खत्रींनी युद्धपातळीवर प्रयत्न करायला सुरुवात केली होती. कागदपत्रांची तपासणी व्हायला सुरुवात झाली. 27 फेब्रुवारी 1931चा रिपोर्ट काढण्यात आला. सर्व पुरावे तयार करण्यात आले आणि सततचा पत्रव्यवहार करून नटबावरकडून ती बंदूक परत मिळवण्याचे प्रयत्न सुरू झाले. परंतु नटबावर ही बंदूक देण्यास तयार नव्हता. शेवटी मुस्तफी यांनी लंडनमधल्या इंडियन हाय कमिशनमार्फत नटबावरवर दबाव टाकण्यास सुरुवात केली. अखेरीस या भारतीय अस्मितेच्या लढ्याला यश आलं. नटबावर, ज्याच्या वैयक्तिक संग्रहामध्ये आझादांची बंदूक होती, त्याने ती भारताला वापस करण्याची तयारी दर्शवली. 1972मध्ये ती बंदूक दिल्लीमध्ये आली आणि 27 फेब्रुवारी 1973 रोजी अलाहाबादमध्ये तिचे जंगी स्वागत करण्यात आलं. यामध्ये निघालेली जी मिरवणूक आहे त्या मिरवणुकीमध्ये भारतातील जवळजवळ सर्वच क्रांतिकारी, त्यावेळी जे कोणी हयात होते ते सर्वच क्रांतिकारी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. आझाद, भगतसिंहांचे क्रांतिकारी दोस्त हे सुद्धा यामध्ये सहभागी झालेले होते. सचिंद्रनाथ बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली खूप मोठी सभा पार पडली. मोठ्या थाटामाटामध्ये तिची रवानगी लखनौच्या संग्रहालयात झाली. पुढं अलाहाबाद येथे संग्रहालय तयार करण्यात आलं आणि ती बंदूक लखनौहून परत अलाहाबाद येथे आणण्यात आली. आणि चंद्रशेखर आझाद यांचा हा साथीदार आज अलाहाबादच्या संग्रहालयामध्ये मोठ्या दिमाखात विराजमान आहे. 2016 पासून या बंदुकीसोबत फोटो आणि व्हिडिओ काढण्याची सोयसुद्धा सरकारने करून ठेवली. आता भगतसिंगच्याच बंदुकीप्रमाणे आझादांच्या या बंदुकीची नोंद आपण पाहूयात. ही बंदूक म्हणजे Colt pistol, PTFA manufacturing company, Hartford City, April 20, 1897 ते December 1903, patented, Colt automatic calibre .32, rimless and smokeless. आझादांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक बंदुका वापरल्या. त्याच्यामध्ये त्यांनी 3 माउजर बंदुका वापरल्याचा उल्लेख मिळतो. याच माउजरपैकी एक ही त्यांची लाडकी, जिला ते बमतुल बुखार असं म्हणायचे. आणि आझादांनी त्यांच्या शेवटच्या 3 ते 4 महिन्यामध्ये ही कोल्ट पिस्टल वापरलेली होती. नटबावर हा आझादांच्या विरोधामध्ये भारतामध्ये आणण्यात आलेल्या 4 शार्पशूटरपैकी एक होता. जेव्हा त्याच्याकडून ही बंदूक भारताला वापस देण्याविषयी होकार मिळाला, त्याने याच्या बदल्यामध्ये 2 गोष्टींची मागणी भारत सरकारकडे केली. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे भारत सरकारचं शुभेच्छापत्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे अल्फ्रेड पार्क येथे उभा असणारा चंद्रशेखर आझाद यांचा रुबाबदार पुतळ्याचा फोटो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.